नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मंडळी, आज आहे सोमवार, म्हणून मेथीची भाजी बनवते. अस्सल गावरान पद्धतीने मेथीची भाजी पटकन आणि झटकन होते, तुम्ही नक्की बघा. तर चला जाऊया किचनमध्ये. आणि हे बघा, आपलं भांडं छान गरम झालेलं आहे. मी त्यात तेल घालते. तेल आपलं गरम झालं आहे. ते पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या वाटून मी टाकते ह्याच्यात. थोडंसं हिंग घालते. आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत मंडळी, ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. तुम्हाला जास्त तिखटाच्या मिरच्यासुद्धा मिळतील, तुम्ही आवडीने घालू शकता. मी दोन कांदे घेतले होते उभे चिरून, ते सुद्धा घालते. कांदा छान परतून घेऊया तेलामध्ये. एक बटाटा घेतला होता, चांगला धुवून आणि बारीक कापून घेतला आहे, तेही घालते तेलामध्ये. मीठ घालते. चांगलं ढवळून घेऊया. बटाटा आपला छान शिजलेला आहे. आता वरून आपण हळद घालूया. धने पावडर, हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि बघा मिक्स करून घेतलेला आहे मित्रांनो आणि आपला बटाटासुद्धा चांगला शिजलेला आहे. वरून मी मेथी घालते. मेथी मी चांगली कापून आणि छान धुवून घेतली होती. आणि मंडळी, ही मोठ्या पानांची मेथी आहे, त्यामुळे ही अजिबात कडू लागत नाही. आपण आपल्या मुलांनासुद्धा देऊ शकतात, मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही नक्की करून बघा. साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. छान सगळं परतून घेऊया. आता पटकन आपली भाजी रेडी होईल. आणि मंडळी, आपली भाजी अगदी रेडी आहे. आणि वरून शेंगदाण्याचं कूट घालते, म्हणजे भाजी अजून सुंदर होईल. तर मंडळी, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेवायला या. Thank you.